पुण्यामध्ये धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि पावसाच्या बॅटिंगमुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. या हंगामातला सर्वाधिक विसर्ग खडकवासला धरणातून सुरू आहे. सध्या 28,000 क्युसेकहून अधिक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. मध्यरात्री पाणी पातळीत वाढ झाली आणि काही भागांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. अनेक गाड्या पाण्याखाली गेल्या, रस्ते सुद्धा जलमय झाले, तर परिसरातल्या काही सोसायट्यांमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. आत्ताची नेमकी पुण्यातली परिस्थिती काय आहे सांगतायत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे.
पुण्यातील खडकवासला धरणातून तब्बल 28,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे मुठा नदी पात्रात मी सध्या आपण जर सगळी हा परिसर पाहिला तर मुठा नदीचं पात्र पाणी पातळी जी आहे ती आता वाढायला सुरुवात झाली आहे. आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून बाबा भिडे पूल जो आहे तो या पाण्याखाली गेल्यामुळे हा सगळा परिसर आता आपण जर पाहिला तर संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झालेला आहे. नदीपात्रातल्या जे रस्ते आहेत ते सुद्धा पाण्याखाली आहेत, पण या बाजूचे जे परिसरातले काही हॉटेल्स आहेत त्या देखील या पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या 2 दिवसांपासून पुण्यात जरी पावसाची विश्रांती असली तरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस होतोय आणि त्यामुळे खडकवासला धरणातनं जो पाण्याचा विसर्ग आहे तो मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातोय. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.